लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सासरच्या छळाला कंटाळून विवाहित गर्भवती महिलेने आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार कळवण तालुक्यातील बालापूर या ठिकाणी उघडकीस आलाय. याबाबत अभोणा पोलिसात गुन्हा दाखल झालेला आहे. मंदा मंगेश पवार असं आत्महत्या केलेल्या विवाहित महिलेचे नाव असून त्या 22 वर्षांच्या होत्या. मंदा मंगेश पवार या गर्भवती होत्या. त्यांनी गावातीलच राहत्या घरी लोखंडी अँगलला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. सासरच्या लोकांकडून वारंवार मंदा यांना माहेरून पैसे आणण्यासाठी प्रवृत्त केलं जात होतं. तसेच पैसे न आणल्यास मानसिक आणि शारीरिक छळ केला जात असल्याचा आरोप मंदा यांच्या कुटुंबियांनी केलेला आहे.
माया पोरीला जसं लग्न झालं तशापर्यंत त्रास होता. तिचे नवरा, तिचे सासरा, तिची नणंद, तिचे आजल सासू आणि तिचं चुलत सासरे, चुलत सासू असे बोलायचे. पैशांवरून बोलायचे, पैसे आण नाही तर मग यायचं नाही बा तू. आम्ही आता पोलीस स्टेशन केस दिले तर पोलीसला विनंतीस आम्हाला न्याय भेटले पाहिजे मणिपूरला.
तिला त्रास द्यायचे दर दिवशी. लग्न झालं तेव्हापासून त्रास द्यायचे तिला. तिचा नवरा, सासू, तिची आजल सासू, त्या चुलत सासवा, ते त्रास द्यायचे तिला, मारायचे. आता 2-3 खेपा ती भांडण झाली तेव्हा इकडे आली होती. आता करायची आहे तक्रार. आणि तिला दिवस पण जायला होते, 4 महिन्याचा दिवस होता तिला आणि 11 महिन्याचा बाळ आहे तिचा. पोलिसांनी शिक्षा झाली पाहिजे त्यांना.
शिक्षा झाली पाहिजे.
मुलीचा छळ करणाऱ्यांची सखोल चौकशी करून मुलीला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी मयताच्या कुटुंबियांनी केलेली आहे. आत्महत्येच्या या प्रकारानंतर अभोणा पोलीस ठाण्यात काही प्रमाणात तणाव देखील पाहायला मिळाला. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम हे सुरू होतं. अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा तपास केला जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Kalwan.